अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून दुर्बिणीद्वारे डॉक्टर सयाजीराव सरगर यांनी केली बायपास शस्त्रक्रिया महाराष्ट्रातील पहिली अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून दुर्बिणीद्वारे केलेली बायपास शस्त्रक्रिया कोल्हापुरात यशस्वीपणे पार पडली कोल्हापूरमधील एक रुग्ण दीर्घकाळापासून किडनी विकाराने ग्रस्त होता त्याला एक दिवसात डायलिसिस करून घ्यावं लागत होतं आणि त्यातच हृदयविकाराचा झटका आल्याने या रुग्णावर बायपास शस्त्रक्रियेची आवश्यकता होती आणि त्यामुळे दुर्बिणीच्या सहाय्यानं इंटरनल मेमरी आर्टरी काढून छातीच्या डाव्या बाजू छे छोटासा छेद देत ही बायपास शस्त्रक्रिया कोल्हापूरच्या सिद्धगिरी रुग्णालयात यशस्वीरित्या करण्यात आली सिद्धगिरी रुग्णालयाचे हृदयरोग शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर सयाजीराव सरगर यांनी ही जटील शस्त्रक्रिया केली दुर्बिणीच्या सहाय्याने करण्यात आलेली ही राज्यातील पहिली शस्त्रक्रिया असल्याचा दावा सिद्धगिरी महासंस्थांचे मठाधिपती अदृश्य काड सिद्धेश्वर स्वामीजी यांनी केले आहे सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये जो काड्याक विभाग आहे म्हणजे हृदय शस्त्रक्रिया क्रिया विभाग त्याचे प्रमुख आहेत डॉक्टर सरगर सर त्यांची आतापर्यंत हातखंड होते की ओपन बायपास करण्यामध्ये त्यांची हात धरणारी नाही आहे तथापि आत्ताच एक नवीन प्रयोग त्यांनी सक्सेस केली आपल्या या हॉस्पिटलमध्ये की अँडोस्कोपीने बायपास करण्याचे की ज्याच्याकरता पेशंटला कमीत कमी त्रास आणि अत्यंत अवघड असं सर्जरी आणि जी सर्जरी पूर्वी किंवा ही बाहेर रोबोटिक पद्धतीने केली जाते आणि ज्याला करोडो रुपये खर्च आहे त्या सर्जरी आता लाखात अत्यंत कमी खर्चात करून त्यांनी यशस्वी केले आणि तेही डायलिसिसवर असणाऱ्या रेग्युलर डायलिसिसवर असणाऱ्या पेशंट करून त्यांना बरं केले म्हणून महाराष्ट्रातच अशा पद्धतीची शस्त्रक्रिया आमच्या सरगरसानी पहिल्यांदा केली म्हणून आम्ही सगळ्यांना ह्या माहिती पोचावं यासाठी आज प्रेस कॉन्फरन्स केलेले तर सगळ्यांनाच विनंती आहे ज्यांना गरज आहे त्यांनी जरूर या सुविधेचा लाभ यावं ज्याकरता पैसे असणारे कुठे मुंबई दिल्ली जाऊन जरूर करून घेतील आ, रोबोटिक सर्जरी पण रोबोटिक न करता हातानेच पण कमीत कमी खर्चात करणारी ही जी सर्जरी आहे आमच्या डॉक्टर सरगर सरांची जरूर त्यांचा फायदा लोकांनी घ्यावा अशी माझी विनंती राहायची ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी कोल्हापूर